पितृदोषावरील अखंड कथन थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न. pritrudosh, त्याचे उपाय, पितृदोषाची कारणे यावर थोडक्यात कथन. ओम श्री गणेशाय नमः. ओम नमः शिवाय. ओम श्री गुरुभ्यो नमः. सर्वप्रथम या पावन प्रसंगाला आरंभ करताना मी वंदन करते त्या परब्रह्म परमात्म्याला, ज्याच्याशिवाय हे सृष्टीचक्र क्षणभरही फिरू शकत नाही. वंदन करते त्या चतुर्वेदी ऋषीमुनींना, वंदन करते त्या संत महात्म्यांना आणि विशेषतः वंदन करते त्या पितरांना, ज्यांच्या कृपाशक्तीने आपले हे देह, आपले वंश आणि आपली कुटुंबे आजपर्यंत टिकून आहेत. देवांची उपासना केली जाते, पण त्याआधी पितरांचे स्मरण हे भारतीय धर्मशास्त्रात आवश्यक मानले गेले आहे. कारण देव म्हणजे दैवी शक्ती, पण आपल्याला जन्म देणारे, आपल्याला वाढवणारे, आपल्या रक्तात, आपल्या श्वासात धावणारे जे पूर्वज आहेत ते म्हणजे आपले पितर. म्हणूनच वेद म्हणतात पितृदेवो भव. भारतीय संस्कृतीमध्ये पितरांचे महत्त्व अनादिकालापासून अधोरेखित केले गेले आहे. ऋग्वेदात पितरांचे अनेक सूक्त आहेत. यजुर्वेदात तर्पणविधीचे वर्णन आहे. अथर्ववेद सांगतो की पितरांचे समाधान न झाल्यास मनुष्याला आयुष्यभर शांती लाभत नाही. पितरांना संतुष्ट केल्याशिवाय देवतांनाही संतुष्टता प्राप्त होत नाही. म्हणूनच श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान यांचा उल्लेख वेदपुराणात वारंवार होतो. जेव्हा पितर संतुष्ट असतात तेव्हा वंश वृद्धिंगत होतो, घरात लक्ष्मी टिकते, संतानाला उत्तम आरोग्य आणि यश लाभते. पण जेव्हा पितर नाराज असतात, त्यांचे श्राद्ध विसरले जाते, त्यांना जल अर्पण केले जात नाही, त्यांचे नामस्मरण केले जात नाही, तेव्हा ते असंतुष्ट राहतात आणि त्यांच्या असंतोषाचे फल पुढील पिढ्यांना भोगावे लागते. या अवस्थेला धर्मशास्त्रात pritrudosh असे संबोधले जाते. pritrudosh ही एक अतिशय गूढ संकल्पना आहे. हा काही साधा ग्रहदोष नाही, तर एक कर्मबंध आहे. मनुष्याच्या जीवनात जेव्हा pritrudosh उद्भवतो तेव्हा त्याला अनेक संकटांचा सामना करावा लागतो. घरात वारंवार आजार, संतान सुखाचा अभाव, विवाहात अडथळे, संपत्ती असूनही न टिकणे, घरात वादविवाद, अकाली मृत्यू अशा अनेक लक्षणातून pritrudosh प्रकट होतो. याची कारणेही विविध प्रकारची आहेत.
एक तर जेव्हा पितरांचे श्राद्ध, तर्पण किंवा पिंडदान केले जात नाही तेव्हा त्यांच्या आत्मा असंतुष्ट राहतात. दुसरे म्हणजे जेव्हा जीवनात माणूस आपल्या आई-वडिलांचा अनादर करतो, वृद्धांना त्रास देतो, गुरूंना अपमानित करतो, गायीला इजा पोहोचवतो तेव्हा त्यांच्या पिढ्यांवर pritrudosh उद्भवतो. तिसरे म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा सूर्य, राहू, शनी, केतू यांचे अशुभ योग नवव्या भागात येतात तेव्हाही pritrudosh मानला जातो. पौराणिक आख्यायिकांमध्ये पितृदोषाची अनेक उदाहरणे मिळतात. महाभारतातील कर्णाचे उदाहरण प्रसिद्ध आहे. कर्णाने आयुष्यभर दान केले, दानवीर म्हणून त्याची ख्याती आहे. पण जेव्हा तो स्वर्गाला गेला तेव्हा त्याला अन्नाऐवजी दगड मिळाले, कारण त्याने पृथ्वीवर असताना नेहमी दान केले पण आपल्या पितरांना कधी अन्न अर्पण केले नव्हते. मग त्याने यमराजाला प्रार्थना केली. यमराज म्हणाले, तुला पृथ्वीवर परत एक पंधरवडा मिळेल, तेव्हा आपल्या पितरांना तर्पण कर. आणि त्या कालखंडालाच पितृपक्ष असे नाव पडले. या कथेवरून पितृपक्षाचे महत्त्व अधोरेखित होते. गरुड पुराणात म्हटले आहे की जो मनुष्य आपल्या पितरांना पाणी, तीळ आणि पिंड अर्पण करतो त्याला अनंत पुण्य मिळते. पितर त्याला आशीर्वाद देतात. पितरांची आत्मा जर असंतुष्ट झाली तर ती आपल्या वंशजांवर संकट आणू शकतात. परंतु जर ती आत्मा संतुष्ट झाली तर आपल्या वंशजांचे सर्व संकट ते दूर करते. पण जर पितर असंतुष्ट राहिले तर ते विविध स्वरूपात स्वप्नात प्रकट होतात. कधी रडताना दिसतात, कधी कधी मागणी करताना दिसतात आणि हीच लक्षणे पितृदोषाचे संकेत असतात. pritrudosh निवारणासाठी धर्मशास्त्रामध्ये अनेक उपाय सांगितले आहेत. सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे श्राद्ध आणि तर्पण. प्रत्येक अमावस्येला, विशेषतः भाद्रपद शुद्ध अमावस्या म्हणजे महालय अमावस्येला आपल्या पितरांचे श्राद्ध करणे आवश्यक मानले जाते. श्राद्ध म्हणजे श्रद्धेने केलेले कर्म. यात पितरांना पिंड अर्पण केले जाते, जल आणि तीळ अर्पण केले जाते, ब्राह्मणांना अन्नदान केले जाते. असे केल्याने पितरांची आत्मा तृप्त होते. याशिवाय दानधर्माला विशेष असे महत्त्व आहे.
ब्राह्मणांना वस्त्र, धान्य, सुवर्ण यांचेही दान केले जाते. गाईला चारा, पाणी, गुराढोरांना अन्न, पक्ष्यांना धान्य, गरिबांना भोजन, अनाथांना मदत हे सारे पितृदोष निवारण्याचे उपाय मानले जातात. तीर्थक्षेत्रांची यात्रा करणे हा देखील एक उपाय आहे. गया येथे पिंडदान केले तर पितरांना परमगती मिळते असे पद्मपुराण सांगते. काशी, प्रयाग, त्र्यंबकेश्वर, सिद्धपूर ही स्थाने पितृकृत्यांसाठी अतिशय पवित्र मानली गेली आहेत. या ठिकाणी जाऊन पितरांचे श्राद्ध, तर्पण केल्यास pritrudosh नाहीसा होतो. मंत्रजप हाही एक महत्त्वाचा मार्ग आहे. पितृसूक्ताचे पठण, ओम नमः शिवाय मंत्रजप, महामृत्युंजय मंत्रजप, गायत्री मंत्रजप हे सारे पितरांना तृप्त करत असतात. याशिवाय प्रत्येक अमावस्येला दक्षिणाभिमुख बसून काळ्या तिळांनी जल अर्पण करणे हा एक सोपा आणि घरगुती उपाय देखील आपण करू शकतो. पितृपक्ष या काळात विशेष पूजन केले जाते. पंधरवडाभर आपले पितर स्वर्गलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. या काळात पितरांना भोजन, पाणी, वस्त्र अर्पण केल्यास ते संतुष्ट होतात. ज्यांनी संपूर्ण वर्षभर श्राद्ध केले नाही त्यांनी या काळात तरी अवश्य करावे, कारण पितृपक्षात केलेले श्राद्ध अनंत गुणित फळ देणारे असते. आजच्या आधुनिक काळात लोकांना असे वाटते की हे सारे फक्त अंधश्रद्धा आहे, पण खरे तर पितृपूजन ही आपली कृतज्ञता व्यक्त करण्याची पद्धत आहे. आपण ज्या रक्तातून, ज्या संस्कारातून आलो त्या पूर्वजांप्रती आदर, प्रेम व्यक्त करण्याची ही पद्धत आहे. पितरांचे स्मरण केल्याशिवाय जीवनाला पूर्णत्व येत नाही. जेव्हा आपण पितरांना स्मरतो, त्यांना तर्पण अर्पण करतो, तेव्हा आपण फक्त त्यांच्या आत्म्याला शांती देत नाही, तर आपण आपल्या मनालाही शांती देतो. कारण पितर म्हणजे आपले मूळ. झाडाला मूळ आहे म्हणून फांद्या हिरव्यागार होतात, तसेच पितर संतुष्ट असतील तर वंश समृद्ध होतो. अखेरीस म्हणावेसे वाटते, देवांची उपासना ही मोक्षाकडे नेणारी आहे, पण पितरांची उपासना ही जीवनातील सुखशांती आणि समृद्धीकडे नेणारी आहे. म्हणूनच धर्मशास्त्र सांगते की पितरांचे समाधान हेच सर्वात मोठे साधन.